sangli मध्ये Jal Jeevan Mission चं काम करणाऱ्या कंत्राटदारानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. राज्य सरकारकडून वेळेत बिलं मिळत नसल्यानं नैराश्यातून आत्महत्या केल्याचा आरोप maharashtra राज्य कंत्राटदार महासंघानं केला. harshal patil असं आत्महत्या केलेल्या कंत्राटदाराचं नाव आहे. सरकारकडे हर्षलची एक कोटी चाळीस लाखांची देयकं प्रलंबित आहेत. शिवाय हर्षलने इतर काही जणांकडून पासष्ट लाखांचं कर्जही घेतल्याची माहिती आहे. harshal patil यांना कंत्राटदारानं उपकंत्राटदार म्हणून नेमलं होतं असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी दिलं आहे.
contract दिलेलं आहे ते एका contractor ला दिलं. माझ्याकडची जी माहिती उपलब्ध आहे त्याच्यात त्यांनी sub contractor नेमलेला आहे. आमचा संबंध येतो हा contractor शी येतो. उद्या तू contractor म्हणून काम घेतलं आणि तुला आम्ही काम दिलं, तुझे बिलं येतील तसे आम्ही तुला पैसे देणार. तू ह्याला सब contract नेमलेला असेल, सब contractor ला पैसे देण्याचा अधिकार आमचा नाहीये, अधिकार तुमचा आहे. एखाद्या व्यक्तीचा जीव जाणं किंवा त्यांनी स्वतः खुदकुशी करणं, आत्महत्या करणं, त्याच्या मागची नक्की काय कारणं आहेत ह्याबद्दलचा तपास पोलीस यंत्रणा.